नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 6 मार्च 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2400 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3201 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 2800 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2701 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 2425 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4461 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3728 रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 9901 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 9901 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 9901 रुपया. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 9851 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10351 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10072 रुपये. पुढील पीक आहे काबुली हरभरा. कमीत कमी दर आहेत 7000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 8750 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7875 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6331 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5793 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4469 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4438 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.